संविधान दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज डहाणू, पालघर इथं स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता या तत्वांना अधोरेखित करणाऱ्या संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन केलं. मुख्यमंत्र्यांनी जनतेला संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज सकाळी मंत्रालयाजवळील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. भारतीय संविधान दिनानिमित्त आज राजभवन इथं राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. राज्यपालांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी राजभवनातील अधिकारी, कर्मचारी तसंच पोलिसांसमवेत राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं वाचन केलं. भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही गणराज्य घडवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. संविधान दिनानिमित्त नागपूरमध्ये विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या प्रांगणात संविधान पदयात्रा दिंडीचं आयोजन करण्यात आलं. या दिंडीत विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तर नागपुरातील संविधान चौक इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला भाजपाचे शहर अध्यक्ष दयाशंकर तिवारी यांच्यासह सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. संविधान फाउंडेशन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेल्थ ऑर्गनायझेशन यांच्या वतीनं वॉक फॉर संविधानाचं आयोजनही करण्यात आलं आहे. चंद्रपूर.